नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला असे मस्त असे पौष्टिक असे लाडू घेऊन आलेले आहे. तर हे लाडू म्हणजे तुम्ही सांगाल तर अळीव आणि डिंकाचे लाडू आहेत. तर अळीवाचे ना खूप प्रकारचे असे फायदे आहेत. तर अळीवाचे लाडू जे असतात ना ते खूप पौष्टिक आणि औषधी असतात. तर हे लाडू तुम्ही थंडीमध्ये हे लाडू नक्की खावे. तर त्याचे फायदे म्हणजे तुम्हाला मी सांगू तर दमा, खोकला, केस गळती, त्वचा, पोट साफ होण्यास खूप फायदेशीर आहे. जर तुम्हाला वजन वगैरे जर कमी करायचं असेल तर अळीवाचे लाडू दिवसातून 1-2 खावा, त्याच्यामुळे तुमचं वजन कमी होऊ शकतं आणि भूकही आपल्याला कमी लागते. बाळंतपणासाठी तर हे लाडू खूप उपयोगी आहेत. आता डिंक खाल्ल्याने तुम्हाला शरीराला भरपूर प्रमाणात ऊर्जा मिळते आणि आरोग्य तुमचे चांगले राहते, हाडे पण मजबूत होतात तुमची. आणि थंडीच्या दिवसात डिंकाचे आवर्जून सेवन करावे, त्यामुळे शरीराला उष्णता मिळते आणि सांधेदुखीसाठी उपयुक्त आहेत हे. तर आपल्याला कंबरदुखी वगैरे अशी जर काही त्रास होत असेल तर तुम्ही हे लाडू नक्की करा. तर हे लाडू मी कसे केले त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मी आधी काय केले, 1 वाटी हलीम घेतलेला आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, 3 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि डिंक घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि थोडंसं बदाम घेतले. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असेल तुम्ही ते घालू शकता. तर आता मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. फक्त 2 चमचे तुपामध्ये मी हे लाडू करणार आहे. नंतर मी तुपाचा वापर जरासुद्धा केलेला नाही आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी जी अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे तो सगळा मी भाजून घेते. तर असं बघा मस्त असा टम्म फुगलेला पाहिजे. तर आता मी सगळं असं डिंक हे भाजून घेते. आता हे सगळे डिंक मी भाजून घेतलेलं आहे. तर आता दुसरं पण मी बघा थोडंसं राहिले होते, ते एका ह्याच्यामध्ये ते भाजून होत नाही, तर मी म्हणून थोडं थोडं करून मी क्वांटिटीमध्ये भाजलेलं आहे. तर आता तसं झालेलं आहे भाजून. आता मी हलीमसुद्धा भाजले. तर पूर्ण हलीम 1 वाटी घेतलेली आहे मी. पूर्ण हलीमाचा वापर आपला शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर हलीम हे अति पण प्रमाणात आपण खाऊ नये. दिवसाला जरी तुम्ही 1 चमचा किंवा 1 लाडू जरी खाल्ला किंवा 2 लाडू खाल्ले तरी ते शरीरासाठी खूप चांगले आहे. तर हलीम तुम्ही सकाळी जर उपाशी पोटी गरम पाण्याबरोबर कोमट पाण्याबरोबर 1 चमचा जरी खाल्ला तरी तुमच्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. तर हलीमाचा वापर तुम्ही शरीरासाठी रेग्युलर तुम्ही करू शकता. तर आता मी हलीम भाजून घेतले. आता हे सुकं खोबरंही मी भाजून घेते. तर आता मी हे ड्रायफ्रूट्स भाजून घेते. तर आता मी चांगले व्यवस्थित भाजून गॅस बंद केलेला आहे, कारण कढई गरम आहे, तर त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स भाजून जातात. तर आता सगळं भाजून घेतलेलं आहे मी बघा. तर आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला एक मेन सांगायचं म्हणजे तुपाचा वापर करणार नाही आहे, पिठाचाही वापर केलेला नाही आहे, ह्याच्यामध्येच मी लाडू केलेले आहे आणि हे लाडूला बँडिंग पण बरोबर येतं. तर तुम्हाला मी आता दाखवते. ते एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी सुकं खोबरं घातलेलं आहे अर्धं आणि आधी पहिले हे भरडून घ्यायचं दोन्ही पण. तर पूर्ण असं पावडर करायची नाही, जरा भरडून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी गूळ घालणार आहे. तर आपण अर्धा गूळ घालूया आणि अर्धा गूळ नंतर घालूया. तर थोडा मी आधी घातलेला आहे. गोड आपल्या प्रमाणात आहे, कारण गूळही शरीरासाठी खूप चांगला आहे. तर आता हे मी सगळं काढून घेते. तर दुसरं पण मी तसंच करून घेते.
असं करून मी सगळं हे वाटून घेते. थोडंसं सुकं खोबरं ठेवून द्यायचं आहे आणि थोडंसं हलीम पण असंच ठेवायचं आहे. तर आता हे मी वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मगाशी मी बोललेली थोडेसे हलीम ठेवून द्या त्याच्यामध्ये, तर मी हे काढून ठेवलेले. तर आता हे थोडेसे घातले आणि हे सुकं खोबरं थोडं ठेवलं होतं. तर हाताने आता हे चुरून घ्यायचं आहे सुकं खोबरं. बघा म्हणजे ते लाडूमध्ये दिसायला पण छान लागतं आणि खायला पण आपलं खाताना ते सुकं खोबरं लागतं आपल्याला. आता हे डिंक पण आपल्याला हे सगळं मिक्सरला भरडून घ्यायचं आहे. पूर्ण असं बारीक नाही पण भरडून घ्यायचं आहे. तर बघा मी असं हे भरडून घेतलेलं आहे. तर सगळ्या गोष्टी मी अशा भरडून घेतलेल्या आहे, जास्त असं मी बारीक अशी पावडर करत बसलेली नाही आहे, कारण हे जरा आपल्या दाताखाली लागलं पाहिजे त्याच्यामुळे. आता हे झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी बदाम घातलेला आहे. तर तुम्ही याच्यात काजू वगैरे मनुका वगैरे सगळं घालू शकता. तर आता हे सगळं हाताने एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मस्तपैकी असं हे, तर गुळाचं वगैरे जर खडा वगैरे राहिला असेल तर हाताने तो चुरगळून घ्यायचा आहे. तर आता मी हे तुम्हाला दाखवते लाडू करून. तर हे जरा लाडू करायला थोडा टाईम लागतो, पण ह्याला लाडूला गरज, जर तुम्हाला जर हे लाडू लवकर व्हायला पाहिजे तर तुम्ही ह्याचा तुपाचा वापर करून हे झटपट असे लाडू करू शकतात.
हे पौष्टिक लाडू.
पण मी ह्याचा तुपाचा वापर थोडा कमीच केलेला आहे. तर हे लाडू व्यवस्थित जर तुम्ही हलीम वगैरे खोबरं वगैरे व्यवस्थित जर भाजलं तर हे लाडू 15 दिवस आरामशीर हे टिकतात आणि जरासुद्धा खराब होत नाही, वास वगैरे काहीही येत नाही. तर आता हे बघा मस्त असे मी हे लाडू तयार केलेलं आहे, सुंदर असा लाडू. तर व्यवस्थित आता हे लाडू व्यवस्थित सगळे आवळून घेणार आहे मी आणि त्याच्यानंतर ह्याला थोडा वेळ थंड करायचं आहे लाडूला आणि नंतर बंद डब्यामध्ये पॅक करून ठेवून द्यायचं आहे ते लाडू. तर लगेच असं हे करून झाल्यानंतर लगेच डब्यामध्ये ठेवायचे नाही, अर्धा एक तास तुम्ही हे बाहेर ठेवा आणि नंतर ते पॅक डब्यामध्ये भरून ठेवून द्या. तर हे पौष्टिक लाडू तुम्हाला नक्की आवडले असेल. जरासुद्धा पिठाचा वापर न केला आहे तरीही सुंदर, तुपाचाही वापर कमी केला आहे. तर तुम्ही हे लाडू कुणीही करू शकाल आणि झटपट होणारे लाडू आहे. तर हे लाडू तुम्हाला जर आवडले असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर ह्याच्यामध्ये जर काही जरी चुकलं असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. असेच तुम्हाला मी अळीवाचे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू तुम्हाला दाखवत जाईन. तर तुम्ही माझे व्हिडिओ नक्की पहा. मी दरवेळी तुम्हाला असे पौष्टिक रेसिपी दाखवत जाईन. धन्यवाद.